Officer. By giving U P S C exam, you get through this service. So that I wanted to bring to your notice. तर माझ्या लहान वेळापासून I have studied in a government aided school आणि इंग्लिश मीडियम स्कूल होता. चिन्मय मिशन ट्रस्टच्या शाळा होती ते. आणि अ, माझी मी आणि माझी मोठी बहीण, we are two sisters, आम्ही दोघी त्या शाळामध्ये अभ्यास करत होतो. सो त्याच्या फीज असायचे. माझ्या बाबाच्या कधी कुठला पण स्थायी नोकरी नसायचे, तर तीन महिना ते जॉब करायचे, त्यानंतर ते जॉब त्यांचं मतलब काहीतरी होऊन बंद होऊन जायचे, त्यानंतर परत कुठे जॉब शोधायचे. माझी आई काही ना काही साईड व्यवसाय करत राहत राहत होती. सो ते बाबांचा जेव्हा ठप होत होता तर आई मॅनेज करून घ्यायची घरचा खर्च. तर जेव्हा मी क्लास फिफ्थला होते, माझी मोठी बहीण नववीला होती, आम्ही दोघी इंग्लिश मिडियमला अभ्यास करत होते. तर बाबा एक दिवस येऊन माझी आईला सांगितले की आता दोन्ही मुलींना इंग्लिश मिडियम शाळेला अभ्यास करायलासाठी आमच्याकडे पैशाची कमतरता आहे, तर दोघांना नाही अभ्यास करवता येते, तर आपण काय करूया, लहान मुलगी आता छोटीच आहे, त्याला काढून घेऊया आणि जे आपलं कॉमन गव्हर्मेंट स्कूल आहे त्यामध्ये टाकून देऊया, वर्नाकुलर जे रेग्युलर लँग्वेजचे आहे. तर माझी आईचं शिक्षण पाचवीपर्यंत आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. पण त्याच्या डोक्यात होतं की शिक्षण माझी दोन्ही मुलगींना चांगलं मिळालं पाहिजे. आणि त्यांनी जिद्द धरलं की इतकी वर्ष झालं आता आपण इतकी मेहनत घेऊन मुलींना इथपर्यंत अभ्यास करवले, तर काय अडचण आहेत, काही दिवस अजून थोडासा मेहनत घेऊया आणि दोघी मुलींना आपण इंग्लिश मीडियमलाच अभ्यास करूया. माझ्या स्कूलच्या प्रिन्सिपलला माहिती पडलं की माझे आईबाबा विचार करत आहे की मला काढणार शाळामधून. मी नेहमी क्लास वन बसून पढाकू होते, so that I will agree, so I was always first in my class in everything. तर माझी प्रिन्सिपलला माहिती पडलं की आता ह्याला ह्याच्या बाबा शाळामधून काढणार आहेत. तर ते मा मला त्यांच्या केबिनला बोलवलं आणि सांगितलं, आजपासून मी तुला दत्तक घेते, तुझा जेवढे खर्च आहे, शाळाचा असो, बुक्सचा असो, बॅग असो, कपडे असो, सर्वांचा खर्च मी देते, पण तू शाळा सोडू नका, तू फक्त अभ्यासावर फोकस करा, बाकी सर्व खर्च आम्ही करूया. आणि तेव्हापासून जे मला पाठिंबा माझ्या प्रिन्सिपल असो, शिक्षकांचं, सर्वांचं मिळालं. आज मी आज जरी इथे उपस्थित आहेत, उभी आहे as an I A S officer, त्याच्या मागे माझ्या शिक्षकांचं खूप मोठं योगदान आहे. माझ्या माझे आई बाबा इतके शिक्षित नव्हते, त्यांना फक्त माहिती होतं की आम्ही मुलांना शाळेत पाठवतो, त्यांनी तिथे नीट अभ्यास करावी आणि चांगलं काय व्हावं, मोठं व्हायचे आहे. पण काय मोठं व्हायचं ते पण त्यांना माहिती नव्हतं. त्यांचा फोकस होता की आपल्या टेबलावर जेवण असायला पाहिजे तीन वेळा आमचं मुलांच्यासाठी. पण सकाळी जे आठ वाजता शाळाला जायचे तर दुपारी दोन वाजता आणि त्याच्यानंतर ट्युशन पण पाच वाजता शाळालाच राहायचे पूर्ण वेळा. तर शाळामध्येच आम्ही सर्व काय शिकलो, आई काय असते, बाबा काय असते.
बहीण काय असते आणि कसं वागणूक द्यायचे. तो my school was my home basically. So मी माझ्या आयुष्याला जे काय शिकलेले आहे माझ्या शाळामध्ये शिकलेले आहे. त्यानंतर शाळामध्ये जेव्हा आपण ह्या वयात असतो ना, नव नववी आणि दहावीला, तेव्हा भरपूर काय आमच्या डोक्यात डिस्ट्रॅक्शन चालू असते. स्पेसिफिकली मी आठवी नववीपर्यंत एक खूप चब्बी मुलगी होती, इतकी फॅट होती की मला चालताच येत नव्हता. सो माझा सर्व खूप मजाक उडायचे आणि I used to be very depressed for that. And then I decided की मला वेट लूज करायचे आहे आणि अभ्यास पण करायचे होता. So that struggle were also ongoing. दुसरं होतं की माझ्या घरी प्रत्येक वेळी ना शाळाला फंक्शन होत असते, आज ॲन्युअल फंक्शन, उद्या सरस्वती पूजा, परवा काहीतरी पूजा, तर त्याच्यासाठी माझे सर्व फ्रेंड्स नवीन कपडे घालून यायचे. पण माझ्या घरी, आमच्या घरी वर्षातून एकदाच नवीन कपडे होते, ते पण दुर्गापूजाला. तर आता मी काय करायचे की शाळाच नाही जायचे त्या दिवशी. तर माझी प्रिन्सिपल कॉल करायचे आणि म्हणायचे, तुझ्याकडे जे आहे तू घालून या, नसेल तर मी तुझ्यासाठी नवीन कपडे खरेदी करून देते. सो हे सर्व जे अडचण आपल्याला तेव्हा वाटते ना की किती मोठी आहेत, जेव्हा तुम्ही मोठे होऊन जाणार, जेव्हा तुम्ही मोठी पदावर येणार, you will realise की हे किती छोटी छोटी गोष्टी होती ज्याच्यासाठी आपण इतका जास्त डोका लावत होतो. आजकाल तरी फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप ह्याचा जमाना झाला आणि मला वाटते प्रत्येक मुलं मुली इथे जे बसलेले त्यांनी कधी ना कधी ते वापरले असणार. सो त्यामध्ये जे चकाचौंध दुनिया दिसते ना, ते दुनियासाठी पोचायलासाठी तुम्हाला वेळ आहे. प्रत्येक गोष्टीचे एक स्पेसिफिक वेळ असते आणि त्या जिद्दला पुरा करायलासाठी मी पाच वेळा एक्झाम दिले, चार वेळा फेल झाले आणि त्यानंतर पाचव्या अटेम्प्टला माझा नंबर लागला. So failure will also be there. असं नाही आहे की मी, मला वाटत होतं की मी तर लहान वेळापासून स्कूलला फर्स्ट होते, मी दहावीला पण फर्स्ट झाले, तर यू पी एस सी तो मेरा होगा ही, पर ऐसा नहीं होता. तुम्ही जसं हळूहळू पुढे जाणार ना, तुम्हाला माहिती पडणार की कॉम्पिटिशन खूप मोठं आहे, तुमच्यापेक्षा पण जास्त कॉम्पिटिशनमध्ये मुलं आहेत आणि तुमचं हे हॉरायझन खूप मोठं आहे. त्याच्यासाठी काय स्पेसिफिकली करावं लागते is hard work, dedication, determination आणि तुमचं एक जिद्द असायला पाहिजे की मला हे करायचेच आहे. तुम you should dream to become the president of India. Have such a big dream की तुम्हाला वाटायला पाहिजे की मैं इतना बड़ा अचीव कर सकता हूँ या कर सकती हूँ. तुम कहीं ना कहीं उसके आसपास ज़रूर पहुंचोगे. बट अगर तुमने दिमाग ही लगाया कि मुझे इतना सा ही करना है, फिर तुम आगे कैसे बढ़ोगे ना. तो that dream in your life, that spark in your life should always be there. Otherwise you will never be able to achieve it. So that thing should also be there in the back of your mind. And शेवटला फक्त एवढेच सांगते की सर्व मुलं मुली जे इथे बसलेले ना, सर्व टॉपर नसतात आणि सर्वांना टॉपर व्हायची गरज पण नाही आहे. यामध्ये त्यांनी चांगलं लिहिले, think like a topper. You don't all have to become a topper, but think like a topper. माझे जे फ्रेंड्स बॅक बेंचर्स होते, ज्यांनी प्रत्येक वेळी शिक्षक त्यांना ओरडायचेच की काहीच अभ्यास करत नाही, they are all well established in their life, they are doing very well in their life and they are earning well as well. So असं इथे कोणीच मुलं बसलेलं नाही who will fail in their life. You will achieve success, but you should have that mindset. ते माइंडसेट असायला पाहिजे की मला काही ना काही अचीव करायचे आहे in any sector you want. फक्त एज्युकेशन सेक्टरला नाही, ज्या कुठल्या क्षेत्राला. You want to become a travel blogger, you want to become a photographer, you want to become a cinematographer, you want to become a dancer, actor, whatever you want to decide, try to be the best in that field and give your hundred and twenty percent, two hundred percent to achieve it. तेवढेच तुमच्या डोक्याला असायला पाहिजे. आणि at the end, be a very humble, kind and generous, helping person. This world needs good people. आपल्याला ना आता चांगलं माणसाची गरज आहे. Everyone can become successful, but everyone does not become helping and kind. So जेवढे जास्त होऊ शकते लोकांची मदत करा. आज मला इतकी लोकांनी मदत केले म्हणून मी आज तुमच्यासमोर एक मोठ्या पदावर येऊ शकले असते. जरी माझी मदत तेव्हा कोणीच केला नव्हता, मे बी मला अभ्यास पण सोडावा लागू शक शकत होता तेव्हा, बट मला इतका हेल्प मिळालं म्हणून मी पुढे आले. तर तुम्ही पण in your life be kind, help others and all the best for your exams. This exam is not the end of your life, it's the start of your life. तर त्याला त्या हिशोबानं बघा and don't take too much of stress. ठीक आहे. आता सर्व तुम्हाला म्हणतील की हेच एक्झाम इम्पॉर्टंट आहेत, ह्याला पास करून घ्या, फिर जिंदगी मस्त है. ऐसा कुछ नहीं है. फिर बारहवीं का एग्जाम आएगा, फिर इंजीनियरिंग का एग्जाम आएगा, फिर जॉब का एग्जाम आएगा. जिंदगी में एग्जाम्स आगे भी बहुत हैं और बहुत बड़े बड़े हैं. तो ये तुम्हारा फर्स्ट स्टेप है, बस इसे अच्छे से अपना पूरा एफर्ट लगा के दो. ठीक है. All the very best and have a great future and bright career ahead. Maybe in future, मी महाराष्ट्राला आता तीस वर्ष आहे, ten years, twenty years down the line तुमच्यामधून कोणी मोठा अधिकारी येऊन मला भेटायला या इन मंत्रालय, मुंबई. All the best. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.